शुभ सकाळ सगळ्यांना. आजची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनापासून होत आहे. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना गौरी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गौरी आगमन आहे, त्याचीच आपली इकडे तयारी चाललेली आहे. पूर्ण काही शूटिंग घेणं पॉसिबल होत नाही दिवसभरामध्ये, कारण की शॉप आहे, घरातली बाकीची कामं आहेत. त्याच्यामुळे डायरेक्टली जे का आपण गौरी घरामध्ये घेत आहोत तिथूनपासूनचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओला पाहत राहा. आपण गौरींना अगोदर घरामध्ये घेण्याच्या आधी की त्यांचं पूजन करूनच मग घरात घेतलं जातं. तर इथं आई आमच्या गौरी पूजन करत आहेत. आमचं तुळशी वृंदावन आहे जे की पोर्चमध्ये, तिथंपासून आपण गौरींना घरामध्ये घेणार आहोत आता वाजत गाजत. ज्या की 5, 6, 7 अशा सुवासनी लागतात त्या आम्ही इथं सगळ्यांना बोलवलेलं आहे गौरी आगमनासाठी. आणि जे का लागतं साहित्य देवाची पूजा करण्यासाठी, तर मी इथं सगळं काढून अगोदरच ठेवलेलं. व्हिडिओ यायला खूपच लेट होतं आहे, कारण की एडिटिंग करायला जमत नाही आहे वेळच्या वेळी, आणि नंतर मग पुढे जाऊन हा व्हिडिओ कधी अपलोड होईल ते पण माहीत नाही आहे. पण हा नक्की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत शेअर होईल, कारण की घरामध्ये करायला हात मदतीसाठी हात कमी आहेत, त्याच्यामुळं सगळं मला एकटीला पाहावं लागतं. तर आणि तसंच शॉपमध्ये पण जावं लागतं. तर मग जे का जसं होईल तसं मी एडिट करून अपलोड करायचा प्रयत्न करेल. इथं पाहू शकता की दोन मुखवटे आहेत गौरांचे, जे की जे पितळाचे आहेत ते माझ्या सासूबाईंचे आहेत आणि ज्या शाडू मातीच्या आहेत त्या माझ्या आहेत, ज्या मम्मीनी लग्न झाल्यानंतर मला दिल्या होत्या. इथं आमच्या पिल्लूचे पाय उमटवण्याचं, पाऊल उमटवण्याचं चाललेलं, पण ती घाबरली त्यासाठी. 5 जणींनी पूजा करून घ्यायचं, गौऱ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं चाललेलं इकडं.
जाते का नाही मला?
नाही, मेन लक्ष्मी शिव म्हटलं बाद झाले. एक का होईना एका जागेवर उमटवलेला.
गोड गोजू केला असता ती पोरगी लय आकाश.
मी तिला व्हायची बरोबर लेकराला कुंकात कुंकात ऍसिड असतं.
म्हणून त्यासाठी नको वाटतं.
पूजा.
घंटीत बोलतोय बघ ती.
हा, मी दिली त्याला घंटी हातात. काका होता म्हणून माझा हात सोडा नाही. वाजवणार आता वाजवायची जाताना अशी धरायची, वाजवायची जाताना. पाडू नको, जड येते आधीच नाही का
यशा फुलांचा.
हा, थोडं ठेव. आगाडा ठेवलाय सगळ्यावर.
या आवड्याला म्हणलं मला हरळे नागाडा आणता आणला नाही.
अयो, मलाच म्हणला तू आण, तिथंच मला सांगतोय काम करा.
अगं इथं आगाडा घेऊन जा वाटलंस तर लई आगाडा आहे.
ठेव ना.
घरामध्ये माझ्या सोयीनुसार थोडीशी सजावट करण्याचा प्रयत्न केला होता, जे की मला अगोदर दाखवता आलं नाही.
हा, हराळी आणलेली आहे तिथं. गर्दी वाजव.
कशाच्या पायी गौराई आल्या कशाच्या पायी?
सोनपावलांच्या पायी,
गौराई आल्या कशाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी. गौर आलीचा स्टेटसला ठेवलं.
गौराई आली कशाच्या पायी?
सोनपावलांच्या,
गौराई आली कशाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी.
आणि तिथं ठेव आणि हे कर. हे ठेवू का काढून हे?
हा ठेव.
असं नाही.
गौराया त्यांच्या माहेरी आलेल्या आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. इथं पाहू शकता त्यांचे चेहरे किती छान दिसतात ते. वाता विघ्नाची देवी पूर्वी प्रेम कृपाजी, सर्वांगी सुंदर शेंदुराची. गौरी आगमनाने घर आणि वातावरण सगळं प्रसन्न झालेलं आहे. अशीच प्रसन्नता सगळ्यांच्या आयुष्यात यावी हीच गौरींकडे मागणं आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.